राज्य परिचारिका संघटनाच्या वतीने कालपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आरोग्य सेवा देताना काही येणाऱ्या अडचणी तसेच सेवेनुसार पदनाम देण्यात यावे व इतर मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातील एकूण एकशे पन्नास परिचारिका बेमुदत कामबंद आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील आरोग्य सेवेवर निश्चितच परिणाम जाणवत आहे.
बऱ्याच वर्षानुवर्षापासून नर्सेस आपल्या अधिकारांसाठी लढत असतात आणि आपल्या ज्या मागण्या आहेत फार वर्षानुवर्षापासून प्रलंबित अ, आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही अ, म्हणजे आज तिसरा दिवस आहे आणि सर्वच जण ह्या आंदोलनामध्ये सामील झालेलो आहोत. याच्या मागण्या म्हणजे जे आमचं पदनाम जे आहे त्या पदनामाचा जो आमचा अनादर केला जातो, तर आम्हाला असं वाटतं की आमचं पदनाम आहे ते आम्हाला बदल झाला पाहिजे. पदनामामध्ये जो गणवेश भत्ता आहे तो मिळाला पाहिजे. ज्या पगारामध्ये ज्या त्रुटी आहे त्या सुरळीत झाल्या पाहिजे. ज्या पदोन्नती आहे म्हणजे जसं आर एच ला इकडे तिकडे खूप साऱ्या ज्या आमच्या पदो पद वेळेवर भरले जात नाही, तर ते पदोन्नती झाल्या पाहिजे आणि पगारामध्ये पण जी तफावत आहे ती दूर झाली पाहिजे. जे शैक्षणिक जो भत्ता आहे तो मिळाला पाहिजे. हा, केंद्र शासनाप्रमाणे आम्हाला जो वेतनवाढ आहे ती झाली पाहिजे.